रविवारचो नाश्ता म्हणजे हाले डोले. आरामशीर उठणे, आरामशीर नाश्ता करणे. आज केलंय मी अंड्याचो पोळो आणि ब्रेड. तो होयो झालो मग तो करून दिलंय. कारण रोज नेलो की तो थंड होता ना, ह्यो गरमागरम खाऊक जरा बरो लागतं. बारीक चिरून कांदो घेतलाय, त्याच्यात घातलंय मीठ, हळद, लाल तिखट आणि जरा जास्त कोथिंबीर. व्यवस्थित सगळं अगोदर हातान मिक्स केलं आहे. त्याच्यानंतर दोन फोडून अंडी घातले, एकाक दोन अशी, मग होये तितके ते पोळे काढायचे. एका आमलेट म्हटलास तरी चालत. तोपर्यंत हो तापत ठेवले आणि असा व्यवस्थित ब्रशांना तेल लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात असं पातळ ओतून घ्यायचं. अप्रतिम चव लागतं. आमलेट करतो ता पण बरा लागता. हेका आमलेट म्हटलास तरी चालत, पण ह्याच्यात जरा जास्त कांदो असा एकदम बारीक चिरून घातलं आहे, त्यामुळे तो भारी लागता. त्या मशीन मिळता कांदा मी बारीक करूचा ना, त्याच्यावर तो चिरून घेतले आणि असं खरपूस भाजून घ्यायचं. ह्याच्याबरोबर जरा ब्रेड गरम करायचे आणि ते खायचे, मस्त लागतात. रविवारचा ह्या नाश्ता असा तुम्ही करा, खावा, आवडतला आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.